जळगाव जिल्ह्यात अ, बागेश्वर धाम सरकार यांची भव्य दिव्य कथा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यातील अ, धारणगाव तालुक्यात झुरखेडा या गावात ही भव्य दिव्य कथा या ठिकाणी होत आहे आणि या कथेच्या पूर्वसंध्येला जळगाव जिल्ह्याचे अ, माजी पालकमंत्री अ, जे आत्ता विद्यमान मंत्री आहेत गुलाबराव पाटील या ठिकाणी या कथेच्या ठिकाणी अ, नियोजनाची व्यवस्था या ठिकाणी कशा पद्धतीने आहे, गेल्या आठ दिवसांपासून ते या कथे ठिकाणी दररोज अ, एक व्हिजिट करत आहेत आणि आज पूर्व कथेच्या पूर्वसंध्येला या ठिकाणी येऊन अ, कथेसंदर्भात काही अडीअडचणी असतील त्या माहिती त्यांनी जाणून घेतलेल्या आहे.
थोडी किती रात्री
काय सांगाल, या ठिकाणी तुम्ही अ, कथेचे कथेच्या ठिकाणी आहात आणि अ, आज पूर्वसंध्येला तुम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे.
नाही, इथे सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने बागेश्वर महाराज या ठिकाणी येत आहे आणि आपण बघतोय की या ठिकाणी सगळ्यात धार्मिक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की जळगाव जिल्ह्याकरता आणि आपल्या सगळ्यांकरता ही अभिमानाची बाब आहे की त्यांचे पदस्पर्श आज या धर्तीला लागत आहे आणि मला खात्री आहे की इथे लाखोचा जनसागर उसळणार आहे आणि त्यांच्या वाणीचा, त्यांच्या दर्शनाचा लाभ सगळ्यांना होणार आहे.
भाऊ, अ, तुमचा मतदारसंघ आहे जळगाव ग्रामीण आणि या जळगाव ग्रामीणमध्ये गेल्या मागील वर्षी देखील डिसेंबरमध्ये अ, पंडित मिश्रा यांची कथा होती आणि यावर्षी अ, धीरेंद्र शास्त्रींची कथा आहे. नेमकं काय सांगाल?
योगायोग आहे की दोघं ठिकाणी कथा होत आहेत, पण या ठिकाणी आपण पाहिलं असेल की जनतेचा आशीर्वाद असल्याशिवाय कोणताच कार्यक्रम यशस्वी होऊ शकत नाही आणि आपण बघतो की लांबून लांबून म्हणजे जळगाव जिल्ह्यातले सगळे प्रमुख पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा प्रमुख गावांचे नेते असतील, हे सगळेजण या कार्यक्रमाला मदत करताय. त्यामुळे आनंदाची गोष्ट ही आहे की हा मान आमच्या मतदारसंघाला मिळतो, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
गेल्या आठ दिवसांपासून तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करत आहात, आज पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी भेट दिलेली आहे. अ, नेमकं नियोजनासंदर्भात काय आढावा काय घेतला आणि कशा पद्धतीने उद्याचं नियोजन असणार?
हे बघा, मागच्या कार्यक्रमात पण आम्ही पाहिलेलं आहे की पहिल्या दिवशी आपल्याला नियोजनाचा पूर्ण अंदाज येतो आणि उद्याच्या दिवशी येणाऱ्या लोकसंख्येवर आम्हाला हा अंदाज येईल की आम्हाला पुढची तयारी कशी करावी लागणार आहे. त्यामुळे आमच्या डोक्यामध्ये संमिश्र आता चालना चालते की उद्या किती लोकं येतील, किती लोकं मुक्कामी राहतील, त्यांची व्यवस्था कशी करावी लागेल. त्यामुळे उद्यावर हा अंदाज आमचा अवलंबून आहे, पण देवाच्या कृपेने सगळं बरोबर पार पडेल आणि यशस्वीरित्या पार पाडण्याकरता सगळे तरुण कामाला लागलेले आहे, गावकरी कामाला लागले.
जवळजवळ पाच ते आठ हजार आठ लाख लोक यायचा या ठिकाणी अंदाज आहे. अ, त्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन व्यवस्था केलेली आहे.
हे बघा, इथे जवळपास या पेंडॉलमध्ये दीड ते एक ते दीड लाख लोक बसतील अशी व्यवस्था आहे आणि बाजूला जवळपास शंभर एकर जमीन ॲक्वायर केलेली आहे. त्याच्यामध्ये रात्री मुक्कामी राहण्याची व्यवस्था असेल, होम हवनची कार्यक्रमाची व्यवस्था असेल, त्या पद्धतीने या ठिकाणी जेवणाचे स्टॉल असतील किंवा इतर स्टॉल असतील, शौचालयाची व्यवस्था असेल, असे सगळ्या व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. आणि जसजसा दिवस वाढतो असा आमचा अंदाज आहे की तिथे.